डहाणू तालुक्यातील महालक्ष्मी देवीच्या गडावर दर्शनासाठी गेलेल्या तरुणाचा काल चौदा जानेवारीला हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. उपाशीपोटी गड चढून गेल्यामुळे तरुणाची प्रकृती खालावली असून त्याला हृदयविकाराचा झटका आल्याचा अंदाज वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून वर्तवण्यात येत आहे. तलासरी तालुक्यातील वेवजी येथील पंचवीस वर्षीय मिलन डोंबरे हा आपली पत्नी, भाऊ आणि कुटुंबियांसह मंगळवारी महालक्ष्मी गडावर दर्शनासाठी गेला होता. गडावर चढून खाली उतरत असताना अचानक त्याला अस्वस्थता जाणवली असून उलट्या झाल्यामुळे त्याची प्रकृती खालावली. कुटुंबियांनी त्याला धीर देत गडावरून खाली आणण्याचा प्रयत्न केला, मात्र रस्त्यातच त्याला हृदयविकाराच्या हृदयविकाराचा झटका येऊन त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. कुटुंबियांनी त्याला गडावरून खाली उतरवून कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला वाटेतच त्याचा मृत्यू झाला असल्याचे सांगितले. तर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मिलन डोंबरे याला शारीरिक कसरतीची सवय नसून उपाशीपोटी गडावर गेल्यामुळे त्याची प्रकृती खालावली असावी आणि त्यावेळेस त्याला हृदयविकाराचा झटका येऊन त्याचा मृत्यू झाला असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे शारीरिक कसरतीची सवय नसल्यास योग्य ती काळजी घेऊन उंच ठिकाणी अथवा डोंगरावर चढावे असे आवाहन कासा उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी हेमंत बेहरे यांनी केले आहे.